बातमी आहे अचलपूर मधून. अचलपूर खरेदी विक्री संघाच्या निवडणुकीचे परिणाम हे समोर आले आहे. यामध्ये समता पॅनलचे बारा तर सहकार पॅनलचे पाच उमेदवार हे विजयी ठरले आहेत. आमदार बच्चू कडू, अजय पाटील, आनंद काळे या तीन गटाच्या माध्यमातून समता पॅनल तर बबलू देशमुख यांच्या नेतृत्वात असणारे सहकार पॅनलने ही निवडणूक लढवली आहे. स्वतः बच्चू कडू यांचे नियोजन, त्याचप्रमाणे अजय पाटील यांचा सहकार क्षेत्रातील अनुभव व आनंद काळे यांची महत्त्वपूर्ण भूमिका समता पॅनलसाठी महत्त्वाची ठरली आहे. समता पॅनलच्या विजयामध्ये बच्चू कडू व त्यांच्या कार्यकर्त्यांची भूमिका ही अत्यंत महत्त्वाची ठरली आहे. सेवा सहकार मतदारसंघातून समता पॅनलचे उमेदवार अजय चरोडे, प्रभुदास ठाकरे, गजानन बनाईत, विलास बोंडे, त्याचप्रमाणे श्रीकांत चराटे, जसवंत तरवले, निशिकांत तायडे, पूनम मेतकर हे उमेदवार विजयी ठरले आहे. वैयक्तिक मतदारसंघातून सहकार पॅनलचे राजाभाऊ पाटील, विकास अतकरे, बाळासाहेब उभाड तर या मतदारसंघातून समता पॅनलचे मुकुंद उभाड हे विजयी ठरले आहे. परंतु वैयक्तिक मतदारसंघात दोन उभाड यांच्या विजयावर प्रश्न निर्माण झाला आहे. नातेवाईक असल्यामुळे उत्तम सातघाट आणि स्वप्नील मडघे यांचा पराभव करण्याचा गेम तर रचला गेला नाही ना, यावर मतमोजणी परिसरामध्ये चांगली चर्चाही सुरू होती. सहकार क्षेत्रात वर्चस्व वाचवण्याच्या लढाईत कोणी कुठपर्यंत जाऊ शकते ही गोष्ट काही नवीन नाही. परंतु खरेदी विक्री संघाचे अध्यक्ष रमेश मडघे यांचे पुतण्या स्वप्नील मडघे यांच्या झालेल्या पराभवाचे परिणाम हे येणाऱ्या निवडणुकीमध्ये पाहायला मिळू शकते, याला देखील नाकारता येत नाही. या निवडणुकीत तीन चित्रकार, दोन उभाड, दोन अतकरे यांचा विजय झाला आहे. परंतु एक मडघे यांचा झालेला पराभव हा येणाऱ्या निवडणुकीचं चित्र बदलू शकते. या बातमीची ही सत्य बाजू आहे. तर दुसरीकडे सहकार पॅनलचे विश्वासू बबलू देशमुख यांच्या जवळील मानले जाणारे अचलपूर बाजार समितीचे सभापती राजेंद्र गोरले या खरेदी विक्रीच्या निवडणुकीत समता पॅनल सोबत खंदे समर्थक म्हणून उभे होते, हे मात्र विशेषच. Junaid Ahmed, Zoom On news, Paratwada.